दुकानाचे भाडे मागण्यासाठी गेलेल्या दुकान मालकाने सलून चालकाची हत्या केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक येथील ए वन तबेला या परिसरात घडले. अंबरनाथमधील जावसे गावात राहणारे इलियस जकात शेख हे उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक एक येथील ए वन तबेलाजवळ एक दुकान भाड्याने घेऊन सलून चालवत होते. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री दुकानाचे मालक शेरा माखीजा हे दुकानात आले. त्यांनी इलियस जकात शेख यांच्याकडे दुकानाच्या भाड्याची मागणी केली. यावेळी दुकानाचे भाडे एक दोन दिवसात देतो असे इलियसने शेरा यांना सांगितले. इतक्यातच शेरा माखीजा यांनी सलून चालक इलियस याच्या पोटात चाकूने वार केला. यात दुकान चालक गंभीर जखमी झालाय. दरम्यान त्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता आज दुपारी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी संशयित आरोपी शेरा माखीजा याला ताब्यात घेतले.